शेती संबंधातील बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. आज कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व मराठवाड्यात काही ठिकाणी, तर उद्या कोकणात बहुतेक ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात व मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी पंधरा हजार कोटीचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. तसेच शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी राज्यातील आठ लाख पन्नास शेतकऱ्यांना सौर कृषी पंप देण्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात एकूण सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटीची तरतूद करण्यात आली आहे. यात महसुली जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये तर महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये अंदाजित करण्यात आला आहे. देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं की आज फळांची लागवड, फुलशेती, औषधी लागवड, नैसर्गिक शेती, पशुपालन आणि मधमाशी पालन असे अनेक प्रयोग केले जात आहे. जेव्हा शेतकरी ते प्रयोग त्यांच्या कथा म्हणून सांगतात, ते लोकांसाठी प्रेरणा बनवतात. अजित पवार यांनी अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा जाहीर केला आहे. यात महिला वर्गासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. बावन्न लाख कुटुंबांना वर्षातून तीस गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून हा लाभ दिला जाणार आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेतून महिलांच्या बँक खात्यात प्रतिमहा जमा होणार दीड हजार रुपये आणि हा लाभ मिळणार आहे एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना मिळणार आहे. या ठिकाणी कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांना लाभ दिला जाणार आहे. विधानसभेत आज सादर झालेल्या सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा अतिरिक्त अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने महिला, युवक, शेतकरी यांचा सन्मान करून त्यांना मोठे बळ देणारा असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. मागच्या काही दिवस पाऊस चांगला झाल्याने आठवडा बाजारात भाजीपाल्याची आवक वाढत असल्याचे दिसून आले आहे. कोथिंबीरची स्थानिक आवक सुरू झाल्याने दरात कमालीची घट झाली आहे. बाजारात अभावाने दिसणारी शेपूची भाजी विक्रीस येत आहे. फळभाज्यांचे वाढीव दर मात्र काहीसे जैसे थे तैसे आहे.
या ठिकाणी आजच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवण्याची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरता प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै सन दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवण्यात येणार असल्याची घोषणासुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये साडेतीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान कांदा आणि कापसाचे हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी देणार असल्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. या अर्थसंकल्पात पंढरीची वारीपासून शेतकऱ्यांच्या चारीपर्यंत सर्व समाज घटकांना दिलासा देणारा व विकासाची दूरदृष्टी असलेला अर्थसंकल्प असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या विकासाची नवी दिशा दिसत आहे. शेतकरी, महिला व युवा वर्गासाठी विशेष उपक्रम व आर्थिक धोरणाची घोषणा केली असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. आता सन दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे जानेवारी ते मे महिन्यात अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्यात आले असून दोन लाख एक्याण्णव हजार चारशे तेहतीस हेक्टर शेतीतील शेतपिकाचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पंधरा जुलैपर्यंत मदत करणार असल्याचं मंत्री अनिल पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.